यानंतर आता बातमी आहे पावसासंदर्भातली. राज्यामध्ये पुढील तीन दिवस पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे राज्याच्या दिशेने येतात, त्यामुळे पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पहा, राज्यामध्ये तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. राज्यात सगळीकडे घामाच्या धारांनी प्रत्येक व्यक्ती हैराण झालेली आहे आणि अशात ही थोडीशी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. मात्र संपूर्ण राज्यात नाही तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसणार आहे. कुठं कुठं पाऊस कोसळणार आहे किंवा पावसाच्या सरी बरसणार आहेत हे आपण बघतोय. पुढील तीन दिवस राज्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस बरसण्याची शक्यता आहे. यासोबतच तुरळक ठिकाणी गारांचा पाऊस देखील बरसणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.